हॅलो, कसे आहात सगळे? तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ओळख करून देते. मी श्वेता आणि मी माझं डेली रुटीन, लाईफ अपडेट्स तुमच्यासोबत शेअर करत असते आणि तुम्ही मला खूप जास्त प्रेम देताय, त्यासाठी खरंच thank you so much. तर असं आहे की माझी स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे आणि वॅक्सिंग अजिबात मला जमत नाही, त्यामुळे मला शेविंग करावं लागतं आणि हातांना आणि पायांना मी शेविंगच करते. मी कधीच वॅक्सिंग करत नाही, म्हणजे खूप दिवसांपूर्वी मी वॅक्सिंग करायचे पण आता बंद केलं. आणि मला पील करायचं होतं कारण मला जायचं आहे बाहेर आणि कुठे जाणार आहे ते तर तुम्हाला लवकरच कळेल. तर त्यासाठी मग मला हँड्स आणि पायांना पील लावून घ्यायचं होतं. तर मिनिमलिस्टचं थर्टी टू पर्सेंट जे पील आहे ते मी इकडे यूज करते. त्यासाठी मी हँड्स अगोदर छान वॉश करून घेतले आणि मग मी असे कपडे घातले जे की मला म्हणजे ज्याच्यावरती डाग पडणार नाही. त्यानंतर मग मी माझ्या हातांना आणि पायाला पील लावून घेतलं. जवळजवळ चार ते पाच ड्रॉप्स मी असं माझ्या हातांना पायांना लावलं, म्हणजे अर्धी बॉटल तरी संपली असावी, अर्धी बॉटल पण नाही, थोडंसं अर्ध्या बॉटलला कमी संपलं असावं. छान लावून घेतलं आणि त्यानंतर दहा मिनिटं वाट बघितली. आणि कसं होतं माहिती आहे का, म्हणजे हे पील केलं ना की लगेच स्किन रिफ्रेश होते आणि आता खूप जास्त थंडी पडली आहे, त्यामुळे स्किनला पण खूप जास्त म्हणजे आपण म्हणतो ना एक प्रकारे ड्रायनेस आलेला आहे आणि खूप असं सुरकुत्या पडल्यासारखं झालं आहे. सो त्यामुळे मी दहा मिनिटं थांबले आणि परत एकदा हातांना फक्त रिॲप्लिकेशन करून घेतलं, कारण माझे हात खूप जास्त ड्राय आणि टॅन झालेत. पायांचा एवढा काही फरक पडत नाही, पण तरी पण मी पायांना पण करून घेते आणि ही प्रोसेस मी मंथमध्ये एकदा फॉलो करते. सो हे छान पील लावल्यानंतर आणखी मला दहा मिनटं थांबावं लागलं आणि बॉडी असल्यामुळे इतकं जास्त काही असं रिस्की नाही आहे. सो मी दहा ते वीस मिनिटं हे पील ठेवते. त्यानंतर मग मी छान हे वाईप करून घेतलं आणि वाईप तुम्ही वाईपही करू शकता खरं तर आणि वॉशही करू शकता. सो मी पायांचं वाईप केलं आणि सरळ मी वॉश करायला गेले बाथरूममध्ये. सो मी छान पूर्ण वॉश करून घेतलं साबण न लावता, कारण आधीच मी साबण लावून आपलं हँड्स आणि लेग्स वॉश करून घेतले होते. त्यानंतर मग मी पील अप्लाय केलं आणि त्यानंतर मग मी परत वॉश केलं, फक्त रिन्स केलं. त्यामध्ये कुठलाही प्रकारचा शॅम्पू सॉरी बॉडी वॉश किंवा मग साबण वापरलेला नाही. त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून घेतली. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा जेव्हा आपण बॉडी पील करतो तेव्हा बॉडी किंवा स्किन पील करतो, फेस पील करतो, तेव्हा बॉडी लोशन किंवा बॉडी मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे, कारण आपली स्किन जे तेव्हा खूप जास्त सेन्सिटिव्ह झालेली असते. तर मी हातांना पायांना छान बायोडर्माचं बॉडी क्रीम लावून घेतलं, म्हणजे मॉइश्चरायझर लावून घेतलं. त्यानंतर मला फेससुद्धा पील करायचं होतं आणि स्किनमध्ये डिफरन्स तुम्ही बघू शकता, कुठलाही फिल्टर मी अप्लाय केलेला नाही आहे आणि माझ्या स्किनमध्ये खूप जास्त फरक जाणवतो आहे मला. त्यानंतर मग मी सेटाफिलचा जो क्लेन्झर आहे त्याने माझा फेस छान वॉश करून घेतला आणि हे स्नेल म्युसिन अप्लाय केलं.
कारण आपण डायरेक्टली जर पील आपल्या चेहऱ्यावरती लावलं ना तर ते खूप आतपर्यंत जातं आणि स्किन ड्राय होण्याची शक्यता असते. त्यामुळे मग मी एक लेअर आपलं स्नेल म्युसिन लावलं, कारण ते खूप माइल्ड आहे आणि कुठल्याही प्रोडक्टची एफिकसी आतमध्येपर्यंत ते छान शोषून घेतं. त्यामुळे मग मी आधी स्नेल म्युसिन लावलं, छान दोन मिनटं मसाज केलं स्किनवरती आणि तुम्ही बघू शकता की माझ्या स्किनमध्ये किती छान बदल झालेला आहे. आणि हे पील मी लास्ट पंधरा दिवसांपूर्वीसुद्धा केलं होतं, त्यामुळे मग मला छान रिझल्ट मिळाला, त्यामुळे मी आत्ता परत एकदा करते. तर नेक्स्ट स्टेपमध्ये मी वॅझलिन लावलं होतं माझ्या नोजच्या कॉर्नर्सला आणि लिप्सला आणि लिप्सच्या कॉर्नर्सला, कारण की हे जे पील आहे ना ते खूप जास्त स्ट्रॉंग असतं आणि आपल्याला कट्स आणि बर्न्स देऊ शकतं स्किनवरती. त्यामुळे मग मी ते थोडंसं लावून घेतलं होतं दोन्ही साईड्सला आणि त्याच्यामुळे काय होतं, पील आतमध्ये जात नाही आणि तिकडे टच होत नाही आणि आपल्याला कट्स बर्न्स पडत नाहीत. तर त्यानंतर मग मी हे थर्टी टू पर्सेंटचं जे मिनिमलिस्टचं पील आहे ते अप्लाय केलं छान. एक एकदम जेंटल हाताने केलं होतं, कारण काय होतं माहिती आहे का, जास्त आपण घासलं गेलं ना तर तिकडे इचिंग बर्निंगसुद्धा होऊ शकते. सो एकदम जेंटल हाताने तुम्ही बघू शकता मी पूर्ण स्किनवरती ते अप्लाय केलं होतं. दोन्ही गालांना आधी लावून घेतलं, त्यानंतर फोरहेडवरती लावलं होतं, नोजवरती लावलं होतं, चिनवरती लावलं होतं आणि त्यानंतर काही ड्रॉप्स मी गालावरती सोडले होते आणि मग ते मी गळ्याला पुसले होते. म्हणजे डायरेक्ट गळ्यावरती लावताना ते पूर्ण खाली जातं आणि वाया जातं आणि मग परत कपड्यांनासुद्धा लागण्याची शक्यता असते. तर त्या प्रकारे मी छान ते अप्लाय करून घेतलं होतं. आणि फेसवरती मी अजिबात जास्त वेळ ठेवत नाही, कारण ऑलरेडी माझी स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. तुम्ही जर बिगिनर असाल तर थर्टी टू पर्सेंट अजिबात वापरू नका, टेन पर्सेंटसुद्धा येतं, त्यापासून स्टार्ट करा. मी टेन पर्सेंटपासून स्टार्ट करायचे, आता माझं थर्टी टू पर्सेंटपर्यंत आलेलं आहे आणि मला खूप जास्त छान रिझल्ट्स मिळालेले आहेत याचे. मी प्रोवोक करत नाही तुम्हाला हे प्रोडक्ट घेण्यासाठी, माझं रुटीन फक्त मी तुमच्यासोबत शेअर करते. एकदम जेंटल हाताने मी हे माझ्या फेसवरती अप्लाय केलं होतं. ॲक्च्युली हे ब्रशने अप्लाय करतात, पण माझ्याकडे ब्रश नाही आहे, एक आहे तो फेस पॅकसाठी वापरते मी, पण तो खूप जाडसर असल्यामुळे मला या याच्यासाठी वापरता येत नाहीत. तर मी गळ्याला आणि माझ्या फेसला पूर्ण लावून घेतलं होतं. त्यानंतर मग दहा मिनटं मी वेट केला. तुम्हालासुद्धा असं पील करायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा तुमच्या डर्मॅटॉलॉजिस्टला सुचवा हे सगळं, आणि किंवा तुम्ही व्हिडिओज वगैरे बघून करू शकता, पण डिपेंड तुमची स्किन टाईप काय आहे हे तुम्हाला कळालं पाहिजे. दहा मिनटानंतर मी ते छान वॉश करून घेतलं होतं आणि सी इन्स्टंट रिझल्ट्स तुम्हाला दिसले असतील, एकदम जास्त क्लिअर झाले माझी स्किन आणि खूप छान वाटते. त्यानंतर स्किनला काहीच त्रास न देता परत एकदा मी स्नेल म्युसिन अप्लाय केलं आणि दोन मिनटं डॅम्प स्किनवरती आणि त्यानंतर दोन मिनटं मसाज केलं आणि लगेच मी जे सेरावेचं माझं मॉइश्चरायझर आहे तर ते मी अप्लाय केलं होतं, कारण ते स्किनमध्ये लगेच जातं.
जर तुम्ही करत असाल तर हे स्पेशली रात्री केलं पाहिजे, पण मी दिवसा केलं आहे तुम्हाला दाखवायचं त्यामुळे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर छान मसाज केला आणि त्यानंतर मग मी सनस्क्रीनसुद्धा अप्लाय केलं होतं, पण मी ते शूट करायचं विसरले. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. खूप छान वाटतंय तुम्ही सगळे माझ्या व्हिडिओजना इतकं जास्त प्रेम देताय त्यासाठी खरंच खूप खूप thank you. आणि जोपर्यंत मी हे सगळं रुटीन करत होते ना, टुकटुक माझ्या चेअरच्या खालीच बसलेला आणि तो कंटिन्युअसली माझा कॅमेरा हलवत होता आणि त्या स्टँडशी खेळत होता, ट्रायपॉडशी खेळत होता. अजिबात मला असं कुठलंही काम करू देत नाही तो. आता खूप जास्त त्रास देऊ लागला आहे आणि खरंच मोठा झाला आहे, हेल्दी झाला आहे, गुबगुबीत झाला आहे आणि तुम्ही सगळे त्याला पण खूप जास्त प्रेम करताय हे बघून पण खूप जास्त छान वाटतंय. सो बाकी लेफ्ट ओव्हर प्रोडक्ट मी सगळं हातांवरती अप्लाय केलं होतं आणि सी हा माझ्याजवळच खेळत होता आणि मला नखं पण मारतोय खूप जास्त. सो त्याच्याकडून पण तुम्हाला खूप खूप सारं thank you. Thank you so much for watching. Bye.